बार्शीत पोलिसांची धडाकेबाज कारवाई, तब्बल सहाशे ब्याण्णव किलो गांजा आणि तीन वाहने जप्त, भुयरे गावचा उपसरपंच अंकुश बांगर अटकेत. स्थानिक स्वराज्य संस्थेतील निवडून आलेल्या प्रतिनिधीचा एवढ्या मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ तस्करीत सहभाग उघड झाल्याने खळबळ उडाली आहे. बार्शी तालुका पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे थिटे वस्ती, भुयरे गाव हद्दीत मोठी कारवाई केली. या कारवाईत तब्बल सहाशे ब्याण्णव किलो गांजा जप्त करण्यात आला. या अंमली पदार्थांची बाजारातील किंमत तब्बल एक कोटी अडतीस लाख छप्पन्न हजार रुपये एवढी आहे. याशिवाय तस्करीसाठी वापरली गेलेली तीन वाहने पोलिसांनी ताब्यात घेतली असून त्यांची किंमत पंचवीस लाख रुपये इतकी आहे. अशा प्रकारे पोलिसांनी एकूण एक कोटी त्रेसष्ट लाख छप्पन्न हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या कारवाईत पोलिसांनी भुयरे गावचा उपसरपंच अंकुश बांगर याला अटक केली आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ तस्करीत स्थानिक स्वराज्य संस्थेतील निवडून आलेल्या प्रतिनिधीचा सहभाग उघड झाल्याने परिसरात खळबळ माजली आहे. ही कारवाई सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली बार्शी तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप हेरे यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. पथकात फिर्याददार police head constable Yuvraj Gaikwad, head constable Dhanaji Gaikwad, Abhay Undre, Sagar Shendge, Rahul Bondar, Uttareshwar Jadhav, Siddheshwar Londhe, Arun Dukule, police Naik Dhanaji Kekan, Omprakash Dasare, Shashikant Lokare, Govind Bachute यांचा सहभाग होता. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक सायकर आणि शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक बालाजी कुकडे यांनी भेट देऊन पाहणी केली. तसेच अप्पा पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांचेही मार्गदर्शन लाभले. बार्शी तालुक्यातील ही कारवाई आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई ठरत असून एकाच वेळी एवढ्या मोठ्या प्रमाणावर गांजा आणि वाहने जप्त झाल्याने अंमली पदार्थ तस्करीचे मोठे जाळे उद्ध्वस्त होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.